जुन्नर तालुक्याचा जो एक अत्यंत विशेषतः करून जुन्नर तालुक्याच्या पूर्व भागातल्या लोकांच्या दृष्टीने जो महत्त्वाचा प्रश्न गेल्या काही वर्षापासून झालेला आहे, तो म्हणजे नागरी वस्त्यांमध्ये किंवा शेतामध्ये काम करणाऱ्या माणसांवरती बिबट्याचे हल्ले होणे आणि अशा प्रकारचे प्रसंग वारंवार घडत असल्यामुळं तालुक्याचे माजी आमदार आदरणीय शरददादा यांनी बेमुदत उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आज खरं म्हणजे आम्ही सगळी राजुरीकर मंडळी या ठिकाणी शरददादांच्या या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आणि हे उपोषण लवकर सुटावं यासाठी त्यांना या ठिकाणी विनंती करण्यासाठी आलेलो आहोत. इथं आल्यानंतर आपल्याप्रमाणे आम्हालाही समजलं की उद्या आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी त्यांना त्या ठिकाणी सभेसाठी बोलवलेलं आहे आणि निश्चितपणे त्याच्यातून सकारात्मक असे मुद्दे बाहेर येतील आणि दादांनी ज्या ज्या मागण्या ठेवल्या होतील त्याच्यावरती ठोस उपाययोजना होईल आणि हे उपोषण लवकरात लवकर सुटावं अशी आमच्या सगळ्या मंडळींची इच्छा आहे. खरं म्हणजे बिबट्याच्या बाबतीमध्ये आम्ही राजूरकर मंडळींनीसुद्धा खूप यापूर्वी अनुभव घेतलेले आहेत. वारंवार जर आपण पाहिलं तर राजुरी हे तालुक्यातलं एक गजबजलेलं गाव का जिथं संध्याकाळी किमान 9:30-10 वाजेपर्यंत व्यक्ती गावामध्ये सगळ्या बसलेल्या असायच्या, कारण राजुरी हे दूध उत्पादक गाव आहे आणि एकच डेअरी गावामध्ये असल्यामुळं जवळपास गावातील प्रत्येक शेतकरी दूध दूध त्या ठिकाणी घालण्यासाठी दूध डेअरीवरती येत असतो. हल्ली आम्ही पाहतोय गेल्या काही वर्षांपासून की संध्याकाळी एक 6-7 वाजले की गावामध्ये एकही माणूस यायला तयार नाही किंवा थांबायला तयार नाही. याचं एकमेव कारण असं आहे की संध्याकाळी निश्चितपणे दूध घालून जरी जात असेल तर बिबट्याची मोठी दहशत आणि मोठं भय त्या ठिकाणी बसलेलं आहे. राजुरीमध्ये पण असे प्रकार खूप वेळा घडले. मध्यंतरी आमच्या एका छोट्या मुलावरती बिबट्याने अंगणात खेळणाऱ्या मुलावरती हल्ला केला आणि तो मुलगासुद्धा आज नाही म्हटलं तरी त्या ठिकाणी अपंग त्या ठिकाणी झालेला आहे. अशा पद्धतीचे खूप प्रसंग पूर्वी पण आपण पाहिलं, मंगरूळ झापवाडीमध्ये घडले, बेल्हा पंचक्रोशीमध्ये काही घडले. आज नाही म्हटलं तरी ऊस क्षेत्र जसं जसं वाढायला लागलं तसं तसं बिबट्यांची संख्या पण मोठ्या प्रमाणात वाढायला लागली आणि वेळोवेळी वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही सगळ्या मंडळींनी यासाठी विनंती केली. आता एक महत्त्वाचा प्रश्न मगाशीच मी दादांशी चर्चा करताना सांगितला की किमान मोठी जी गाव आहे, समजा राजुरीसारखं मोठं गाव आहे, पिंपळवंडी मोठं गाव आहे, आपलं वडगाव आनंद गाव आहे, किमान याच्या वाड्या वस्त्यांपर्यंत इलेक्ट्रिफिकेशन झालं, म्हणजे MSEBने जर विद्युत पुरवठा केला, बल्ब दिवे त्या ठिकाणी बसले तर किमान जाण्या येणाऱ्यांना लक्षात तरी येईल की बिबट्या कुठं दबा धरून बसलाय का, कुठून उडी मारील का. आणि म्हणून त्यासाठी सुद्धा वेळोवेळी आम्ही पण सगळ्या मंडळींनी बोर्डाकडे त्यासाठीची निवेदनं दिलेली आहेत की आमच्या गावांसाठी काही स्पेशल बाब म्हणून आपण त्या ठिकाणी प्रोव्हिजन करा. आज आपण पाहिले की सगळी मंडळी गेल्या 3-4 दिवसापासून, मी खरं म्हणजे बाहेरगावी होतो, आजच आलो मी दुपारी आणि आल्यानंतर आम्ही या ठिकाणी दादांच्या तब्येतीची चौकशी करण्यासाठी आलो. हा एक ज्वलंत प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोरचा आहे.
जगामध्ये असे अनेक प्रसंग निर्माण झालेले आहे की वन्यप्राणी संरक्षण कायदा आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. पण जेव्हा जेव्हा अशा प्रकारचा संघर्ष निर्माण होतो प्राण्यांच्या आणि मानवाच्या बाबतीमध्ये, त्या त्यावेळेला अपवादात्मक परिस्थितीमध्ये सरकारने ठोस उपाययोजना करण्याच्यासाठी अपवादात्मक परिस्थितीमध्ये अशा प्रकारचे निर्णय घेतलेले आहे, जेणेकरून तिथल्या माणसांचं, तिथल्या व्यक्तींचं सुद्धा त्या ठिकाणी संरक्षण व्हावं. आज आपल्याकडे जर तुम्ही पाहिलं तर ही सगळी जी आजूबाजूची गावं आहे, पिंपळवंडी, वडगाव कांदळी, बोरी, राजुरी, बेल्हा, वडगाव आनंद, ह्या सगळ्या गावांमध्ये आज बिबट्याची एवढी मोठी दहशत बसली की या गावांच्या एकंदरीत इकॉनॉमीवर, अर्थकारणावरती सुद्धा याचा परिणाम झालेला आहे. तर उदाहरण सांगायचं झालं की आपल्या व्यापाऱ्यांचं जर दुपारनंतर पाहिलं तर त्यांच्या व्यवसायाकडे ग्राहक सुद्धा फिरकत नाही, कारण संध्याकाळच्या वेळेला गावात येण्याची जी पद्धत आपल्याकडे होती ती हळूहळू बिबट्यांच्या दहशतीमुळे त्या ठिकाणी बंद झालेली आहे. आणि म्हणून आज म्हणजे मी मगाशी दादांना हे पण सांगितलं की मी कधीतरी सहज 2-3 दिवसांनी CCTV camera check केला, गावठाणामध्ये राहतोय राजुरीच्या, तर तिथं कधीतरी बिबट्या त्याच्या आमच्या घराभोवती चक्कर मारून गेलेला आम्हाला दिसते. मग गावठाणातली सुद्धा लहान लहान मुलं अंधार पडला की लोक घेतात आणि घराबाहेर त्या ठिकाणी जाऊ देत नाही. आज मी माझ्या गावात जर पाहिलं तर प्रत्येक मळ्यामधलं जे कुटुंब आहे, घर आहे, त्याने आपल्या घराभोवती कंपाऊंड करून घेतले तारेचं, का ते बिबट्यापासून आपल्या कुटुंबाचा बचाव व्हावा. शेवटी काहीतरी म्हणजे प्राण्यांच्या बाबतीमध्ये जसे कायदे आहेत तसे मानवाच्या पण म्हणजे माणसाला पण किंमत आहे, त्याच्याही व्यक्तिमत्व, त्याचे कुटुंब, ह्या सगळ्यांचं त्या ठिकाणी संरक्षण व्हायला पाहिजे. आणि म्हणून दादांनी ह्या सगळ्या आम जनतेच्या महत्त्वाच्या असणाऱ्या प्रश्नावरती आज या ठिकाणी गेल्या 4 दिवसापासून ते उपोषणाला बसलेले आहेत. आपण पाहिलं की मोठ्या प्रमाणात पशुधनावरती सुद्धा बिबट्यांचे हल्ले झालेत, कितीतरी मोठ्या प्रमाणावरती जनावरं सुद्धा त्याला बळी पडलेली आहेत आणि जी मदत येते ती मदत सुद्धा त्या जनावरांच्या किमती एवढी नसते, म्हणजे तुटपुंज्या स्वरूपाची मदत मिळते. आणि मग एखाद्या जर गायीवर हल्ला झाला आणि दुभती गाय असेल 40-50 हजार रुपयाची, आणि मग अशा वेळेला त्याची येणारा जो मोबदला किंवा मदत आहे त्या किमतीमध्ये ती गाय परत त्या ठिकाणी विकत घेऊ शकत नाही. आणि म्हणून आज आम्ही सगळेजण या ठिकाणी दादांना पाठिंबा दर्शवण्यासाठी आलो आणि त्याचबरोबर त्यांना विनंती करण्यासाठी सुद्धा आलेलो आहोत की उद्याच्या मीटिंगमध्ये अत्यंत सकारात्मक निर्णय व्हावे. आणि दादांच्या प्रकृतीच्या दृष्टीने आपण पाहिले की आता सलाईन लावलेलं आहे, शुगर कमी जास्त होते. दादा मग एक संघर्ष करणारं व्यक्तिमत्व आहे. यापूर्वी आपण पाहिले की जुन्नर या ठिकाणी ज्यावेळेला त्यांनी उपोषण केलं त्याही ठिकाणी आपण सगळेजण त्या ठिकाणी आम्ही गेलेलो होतो आणि त्याची एक फलश्रुती म्हणजे बिबट सफारी पुन्हा जुन्नर तालुक्यामध्ये आली. तसंच उद्याच्या मीटिंगमधून सकारात्मक माहिती यावी आणि ठोस उपाययोजना या ज्वलंत प्रश्नावरती व्हावी अशा प्रकारची आम्हा सगळ्या राजुरीकर मंडळींची सदिच्छा आहे.